श्रोते हो नमस्कार. आरोग्यं धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत स्तनपानाचं महत्त्व याविषयी स्तनपान सल्लागार श्रुती बेडेकर यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला.
नमस्कार श्रोते हो. 1 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट हा जागतिक स्तनपान आठवडा म्हणून जगभरात साजरा केला जातो. तर हा असा आठवडाभर का बरं साजरा केला जातो? तर स्तनपानाविषयी जगभरात जागरूकता निर्माण व्हावी म्हणून. या आठवड्यामध्ये बऱ्याचशा प्रसूतीगृहांमध्ये किंवा लहान मुलांच्या हॉस्पिटलमध्ये स्तनपानाविषयक वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. आज आपण स्तनपानाविषयी काही माहिती जाणून घेऊया. स्तनपान म्हणजेच आईचं दूध. जन्मानंतर बाळाला आईचंच दूध का बरं द्यायचं? तर त्याचं कारण असं की आईचं दूध हे बाळासाठी पूर्णान्न आहे. आईचं दूध आईच्या बाळासाठी असतं, तर गाईचं दूध हे गाईच्या वासरासाठी असतं. असं म्हणतात की आईचं दूध बाळासाठी अमृत असतं. आता आपण स्तनपानाचे बाळाला होणारे फायदे जाणून घेऊया. आईच्या दुधात बाळाच्या वाढीसाठी आवश्यक असणारी सर्व पोषक तत्वे योग्य प्रमाणात असतात. आईच्या दुधातील प्रथिने बाळ सहजरित्या पचवू शकते. तसेच आईच्या दुधात स्निग्ध पदार्थांचे प्रमाणही योग्य असते. त्याचबरोबर आईच्या दुधात पाण्याचे प्रमाणही योग्य तेवढेच असते. म्हणजेच काय, तर आईचे दूध हे बाळाला पचायला अतिशय सोपं असतं. तर ह्या उलट गाईचे किंवा इतर कोणत्याही प्रकारचे दूध त्यातील प्रथिने व स्निग्ध पदार्थ बाळाला पचायला जड असतात. त्यामुळे निव्वळ आईच्या दुधावर वाढलेलं बाळ तुम्हाला कधीही स्थूल दिसणार नाही. आईच्या दुधामुळे बाळाची वाढ योग्य होते व वयाप्रमाणे गरजेची असेल तेवढीच होते. तसेच आईचे दूध निर्जंतुक असते. म्हणजेच काय, तर ते आईच्या स्तनातून सरळ बाळाला मिळते. त्याला कुठलीही प्रक्रिया करावी लागत नाही. आता आईच्या दुधाचं तापमान तेही योग्य असतं. आईच्या दुधावर वाढणाऱ्या मुलांची बौद्धिक व मानसिक क्षमता जास्त असते. या दुधातील काही घटक बाळाच्या बौद्धिक विकासासाठी अत्यंत फायदेशीर असतात. तसेच स्तनपानामुळे अनेक रोगांपासून बाळाला संरक्षण मिळते. आईचे दूध जिवंत असते असं म्हटलं जातं, त्यामुळे बाळाला रोगप्रतिकारक शक्ती मिळते. आईच्या दुधामुळे बाळाला निमोनिया, जुलाब, दमा, ॲलर्जी तसेच काही प्रकारच्या कर्करोगांपासूनही संरक्षण मिळतं. बाळाचा भावी आयुष्यात स्थूलता, रक्तदाब, हृदयविकार, मधुमेह या रोगांपासून बचाव होऊ शकतो. आता स्तनपानाचा आई आणि बाळाला होणारा अतिशय महत्त्वाचा फायदा म्हणजे स्तनपानामुळे आई आणि बाळामध्ये एक अतूट असं नातं निर्माण होतं. गरोदरपणातील 9 महिने बाळ आईचाच एक भाग असतं.
बाळाच्या जन्मानंतर जेव्हा आई बाळाला जवळ घेते व स्तनपानाला सुरुवात होते, तेव्हा आई आणि बाळामध्ये एक अतूट असं प्रेमाचं नातं तयार होतं. आता आपण जाणून घेऊया बाळाला स्तनपान केल्याने आईला होणारे फायदे. तर आईला प्रसूतीनंतर होणारा अतिरिक्त रक्तस्राव कमी होण्यास मदत होते. जसं जसं आई स्तनपानाला सुरुवात करते तसं गर्भाशय आकुंचन पावते व पूर्वस्थितीत येण्यास मदत होते. स्तनपानासाठी आईला कोणत्याही पूर्वतयारीची गरज लागत नाही, त्यामुळे अतिशय सुलभपणे आई बाळाला दूध पाजू शकते. तसेच स्तनांचा, गर्भाशयाचा आणि अंडाशयाच्या कर्करोगांचा धोकाही कमी होतो. त्याचबरोबर उतारवयातील हाडांच्या ठिसूळपणापासूनही आईला संरक्षण मिळते. प्रसूतीनंतर सगळ्याच मातांना प्रश्न असतो की वाढलेलं वजन कसं कमी करायचं? तर स्तनपानामुळे गरोदरपणामध्ये वाढलेले वजन आई सहजपणे कमी करू शकते. श्रोते हो, उद्याच्या भागात आपण ऐकणार आहोत स्तनपानासाठी आईने काय पूर्वतयारी केली पाहिजे ह्याची माहिती.
श्रोते हो, आत्ताच आपण स्तनपानाचं महत्त्व याविषयी स्तनपान सल्लागार श्रुती बेडेकर यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग दुसरा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.